Preview, preview, preview.
आम्ही खूप मोठे आंदोलनं केले, आमचे मोर्चे झाले, आंदोलनं झाली, निवेदनं झाली, निदर्शनं झाले, कलेक्टरला घेराव झाला, आमच्यावर केसेस झाल्या, सगळं झालं, तरीसुद्धा ही जातनिहाय जनगणना झाली नाही. पण स्वतः राहुल गांधी ज्यावेळेला मैदानात उतरले, प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून असेल, रस्त्यावर मोर्चातनं असेल, लोकसभेमधल्या आवाजानं असेल, जाईल त्या रॅलीमध्ये त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं आणि सांगितलं की बाबा हे जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. त्यामुळं राहुल गांधींच्या रेट्यामुळं किंवा त्यांच्या प्रेशराईजमुळं केंद्र सरकारला हे निर्णय घ्यावा लागला आणि त्याच्यासाठी म्हणून राहुल गांधींचं अभिनंदन करण्यासाठी त्यांचा विजय उत्सव मेळावा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्या मेळाव्यामध्ये लाखोंच्या संख्येने उपस्थित लोकांनी राहावं असं आमचं अपेक्षा तुमच्या माध्यमातून करत आहोत.
ज्या पद्धतीनं एस सीचं उपवर्गीकरण करण्याची मागणी होते, त्याच पद्धतीनं जरांगे यांनी ओबीसी मधनं उपवर्गीकरण करा अशी मागणी केली, या संदर्भात आपल्याला काय वाटतंय?
भाजपाचे ने
असं आहे, जरांग्यांच्या कुठल्याच मागणीकडे आम्ही फारसं गांभीर्याने घेत नाही आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या लोकशाहीला सोडून, कायद्याला सोडून, विचाराला सोडून त्यांनी केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचं फारसं गांभीर्यानं काय आम्ही ओबीसी डिपार्टमेंट घेत नाही.
म्हणजे असं म्हणायचं का की ओबीसी आरक्षणासंदर्भात किंवा त्याच्या होणाऱ्या गा- वाटाघाटी संदर्भात जरांगेंना अभ्यास नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
असं आहे, केंद्र सरकारनं शंभर टक्के केंद्र सरकारने रोहिणी आयोगाच्या माध्यमातून आमचं बायफर्फिकेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, बरोबर. ते कुंभारांना दोन टक्के, वडारांना एक टक्का, माळ्यांना चार टक्के, हे रोहिणी आयोगाच्या माध्यमातून जे केलेलं आहे त्याचं काय, त्याचा अभ्यास काय, काय पुढे येत नाही, त्याचे निर्णय काय पुढे येत नाहीत. त्यामुळं त्या विषयावर आता केंद्र सरकारनेच उत्तर दिलं पाहिजे की आमचा तर त्या आयोगाला पूर्णपणे विरोध आहे. काँग्रेसने यापूर्वी विरोध केला होता. सगळ्यांना समसमान आता जात नियोजनांना करतायत म्हणतायत, बघूया झालं तर सगळेच प्रश्न सुटून जातील. जरांगे बी बाजूला जाईल, तुम्ही बी सगळे विषय बाजूला जातील आणि एक नवीन रचना या देशामध्ये निर्माण होईल आणि सगळ्यांना आपापल्या मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळेल, मुस्लिमांना मिळेल, प्रत्येकाला मिळेल ना. जातीचा जि-, जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी मक्तेदारी.
महायुती सरकारने आपल्या वचननाम्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो असं जाहीर केलं होतं, पण अद्याप झालं नाही. काँग्रेसची काय भूमिका राहील?
असं आहे, काँग्रेसनं त्या संदर्भामध्ये पहिल्याच दिवशी मोर्चा काढलेला होता मुंबईमध्ये, राज्यपालांना भेटून सांगितलेलं होतं. नुसतं कर्जमाफी नाही, लाईट बिल सुद्धा प्रचंड वाढलेलं आहे, त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही आता आंदोलनाचा पवित्रा घेतोय. काही दिवसामध्ये आमचे प्रांताध्यक्ष निर्णय घेतील आणि त्या संदर्भामध्ये सुद्धा मोर्चे निघतील. कर्जमाफीच आहे, महिलांचे प्रश्न आहेत, ओबीसींचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, सगळे प्रश्नच प्रश्न आहेत. फक्त मांडणारा पाहिजे, जनतेमध्ये जाऊन मांडणारा माणूस पाहिजे. आणि काँग्रेस मांडते, आज दुसरा विरोधी पक्षानं तर कोण मांडतंय? आम्हीच आहे ना रस्त्यावर अजून, आम्हाला परंपरा आहे लढायची.
भाजपाचे नेते अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेस नेतृत्व हे दिशाहीन असल्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते दुसऱ्या पक्षात जात आहेत असं बोललेले आहे.
नाही नाही, हे अतिशय चुकीचं विधान आहे. मुळात अशोक चव्हाणच तिथं जाऊन दिशाहीन झालेले आहेत. त्यांना आता हवालदार काय म्हणतो आपण, हवालदाराचा चोपदार झाला तसं काम झालंय. पूर्वी इकडं मालक होते, तिकडं जाऊन नोकर झालेत. त्यामुळे त्यांच्याबद्दल फारसं प्रतिक्रिया देण्याचं काही अर्थ, काही कारण पण नाही. आणि दिशाहीन झालेलं नाही, ते स्वतः दिशाहीन आहे. आणि काँग्रेस पक्षामध्ये लोक जात आहेत, ह्याला सोडतायत, ह्याला कारण त्यांना सांगू द्या ना, E D, C B I, income tax, C I D हे सगळे बाजूला करा ना. सगळ्यांच्या आता ज्यांच्या ज्यांच्या फायली आहेत त्या सगळ्या बंद करा. एक माणूस कुत्रे येणार नाही त्यांच्या पक्षामध्ये. ह्या दबावापोटी सगळे लोक तिकडे काँग्रेसमध्ये जात आहेत.
त्याचं कारण काय नेमकं? त्याचं कारण काय?
सांगितलं ना तुम्हाला,
हो, ठीक आहे.
त्यांच्यामुळे सत्तेचा गैरवापर असा आहे.
कोणी भ्रष्टाचार केला असेल म्हणून लागेल ना.
नोकरासारखं हे यंत्रणा वापरतायत. घरचे नोकर असतात ना, तशी यंत्रणा वापरतायत. सी डी, तुमचे C I D, E D, C B I, income tax, घरच्या नोकरा चपरासासारखं त्यांचा वापर केला जातोय आणि लोकांना प्रेशराईज करून चांगल्या चांगल्या लोकांना काँग्रेसमधून बाहेर काढायचा प्रयत्न चालू आहे. जे राहणार आहेत ते प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, लढाऊ कार्यकर्ते आहेत, गांधींच्यावर निष्ठा ठेवणारे आहेत, पूर्व पुरोगामी विचारावर निष्ठा ठेवणारे आहेत आणि तेच काँग्रेस पुढं आणतील आणि पुन्हा देशामध्ये काँग्रेसचं सरकार येईल याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे. आणि त्यासाठीच आम्ही ओबीसी रस्त्यावर आलेलो आहेत आज.